नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला कळालं तसं नेमकं आजच्या आपल्या व्हिडिओचा काय विषय आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त चर्चेत असणारा मतदारसंघ म्हणजे कर्जत-जामखेड मतदारसंघ आणि याच मतदारसंघाविषयी आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आणि आपला आजचा हा व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण सामान्य जनतेला नेमकं काय वाटतं, काही लोकांना वाटतं की ram shinde आमदार असायला पाहिजेत, काही लोकांना वाटतं की rohit pawar आमदार असायला पाहिजेत. नेमकं सामान्य जनतेला काय वाटतं हे मी या ठिकाणी सांगणार आहे, ते माझ्या मताच्या माध्यमातून, कारण मीही एक सामान्य मतदार आहे. कर्जत जामखेडचा मी एक मतदाता आहे, सामान्य माणूस आहे आणि मी माझं मत या ठिकाणी मांडणार आहे. आणि त्यामुळं कदाचित मी मांडलेलं मत हे सामान्य जनतेचं मत असू शकतं असं मला वाटतं. त्यामुळं या ठिकाणी मी याच विषयावर आज बोलणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मांडलेलं जे मत आहे हे मत हे माझं वैयक्तिक मत आहे. मी कुठल्याही राजकीय पक्षाशी संपर्कात नाही, गाव लेवलच्या एखाद्या नेत्याशी संपर्कात नाही किंवा वरच्या लेवलच्याही नेत्याशी संपर्कात नाही, कुठल्याही पक्षाशी मी संपर्कात नाही. परंतु एक सामान्य मतदाता म्हणून माझं नेमकं काय मत आहे ते मत मी या ठिकाणी मांडतोय. तर मित्रांनो, मला असं वाटतं की कर्जत जामखेडच्या जनतेनं पुन्हा एकदा रोहित पवारांना आमदार करावं. तर ते आमदार का करावं याची काही कारणं आहेत. पहिलं जे कारण आहे ते कारण म्हणजे rohit pawar जे आहे ते रोहित पवारांना त्यांच्या नावाची भूक आहे. त्यांना असं वाटतं की त्यांचं नाव व्हावं आणि त्यांना त्यांचं नाव करण्यासाठी त्यांना मैदान हवं आहे आणि ते मैदान कर्जत जामखेडच्या स्वरूपानं आपण जर उपलब्ध करून दिलं तर त्या मैदानामध्ये किंवा कर्जत जामखेडमध्ये त्यांना त्यांचं नाव करण्यासाठी संधी उपलब्ध आहेत. त्यांचं काम दाखवून ते त्या ठिकाणी आपलं नाव कमवू शकतात. कारण माणूस हे दोन गोष्टीसाठी पळतो, एक पैशासाठी पळतो आणि नावासाठी पळतो. तर रोहित पवारांकडे पैसा ऑलरेडीच खूप आहे, त्यामुळे त्यांना त्यांचं नाव कमवायचं आहे आणि त्यांना त्यांचं नाव कमवण्यासाठी त्यांना कर्जत जामखेडचा विकास करायचा आहे. त्यांना त्या ठिकाणी कामं करावे लागणार आहेत आणि त्या कामाच्या माध्यमातून त्यांचं नाव होणार आहे आणि त्याचबरोबर कर्जत जामखेडचा विकास होणार आहे आणि कर्जत जामखेडची कामं होणार आहेत असं मला वाटतं. म्हणून पुन्हा एकदा रोहित पवारांना संधी द्यावी अशी मला म्हणजे असं मला वाटतं. हे माझं वैयक्तिक मत आहे. दुसरं जे कारण आहे ते म्हणजे आपल्याला अशा पक्षाला आता समर्थन द्यायचं आहे की जो पक्ष सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना घेऊन चालेल. त्याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, दलित हे जे आपण सगळे जे लोक आहोत हे अनेक वर्षापासून गुन्ह्यागोविंदाने राहत आहोत. आपल्यामध्ये कुठला वाद नाही, आपण अगदी आनंदाने राहत आहोत. आणि हे आनंदाने आपल्याला कायम राहायचं असेल तर आपल्याला अशा पक्षाला समर्थन द्यायला पाहिजे की जो पक्ष सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन सोबत जाईल असा पक्ष आपल्याला पाहिजे आणि तो पक्ष म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. आणि म्हणून मला असं वाटतं की कर्जत जामखेडच्या जनतेनं पुन्हा एकदा रोहित पवारांना संधी द्यावी.
आणि तिसरं जे कारण आहे मित्रांनो, ते कारण म्हणजे असं की मित्रांनो आता हे बघा, मागले 5 वर्ष आपण रोहित पवारांना संधी दिली, रोहित पवारांना आमदार केलं, तर आताशिक त्यांना आपण कुठेतरी त्यांना त्यांच्या हातामध्ये आपल्या कर्जत जामखेडची दोरी दिली किंवा त्यांना आपण आताशी कर्जत जामखेड सांभाळायला दिलं की बुवा तुम्ही आमच्या कर्जत जामखेडचा कारभार बघा. आणि आता लगेच तुम्ही त्यांना संधी दिली, त्यानंतर तुम्ही त्यांच्याकडनं लगेच मोठ्या मोठ्या अपेक्षा करू शकत नाहीत. सरकारी कामं व्हायला किती वेळ लागतो तुम्हाला माहीत आहे, काय काय कामं किती किती वर्ष रखडतात. त्यामुळं मला असं वाटतं की त्यांना एक अजून संधी द्यायला पाहिजे. एखादा तुम्ही जर झाड लावलं, आंब्याचं झाड, तर तुम्ही लगेच त्याला फळ यायला पाहिजे अशा अपेक्षा करू शकत नाहीत. किंवा 2 महिने झाले की आता लगेच आंबा यायला पाहिजे आंब्याला, असं होणार नाही. तुम्ही त्याला वेळ दिला पाहिजे. त्यामुळं मला असं वाटतं की पुन्हा एकदा रोहित पवारांना वेळ द्यावा, त्यांना पुन्हा एकदा मतदार करावं. कारण तरुण रक्त आहे आणि तरुण रक्तामध्ये काहीतरी करण्याची अशी धमक असते, काहीतरी एक सळसळ असते, काहीतरी करायला पाहिजे अशी उमेद असते. आणि ही उमेद आहे, ही उमेद कर्जत जामखेडच्या तरुणांना रोहित पवारांमध्ये दिसते. त्यामुळं मला असं वाटतं की अजून एक संधी रोहित पवारांना द्यायला पाहिजे आणि रोहित पवारांना आमदार करायला पाहिजे. आणि रोहित पवारांना आमदार का करायला पाहिजे? चौथं कारण म्हणजे खरंच कर्जत जामखेडमध्ये विकास झाला आहे, झालीत कामं झालीत, 100% कामं झालीत. आणि त्यामुळं मला असं वाटतं की कर्जत जामखेडच्या लोकांनी पुन्हा एकदा रोहित पवारांना आमदार करायला हवं. मित्रांनो बघा, तुम्ही 2019च्या आधी कर्जत जामखेड मतदारसंघ आहे हे तरी लोकांना माहीत होतं का? चर्चा होती का? पण आज न्यूज चॅनलमध्ये सगळीकडं जिकडं तिकडं जी चर्चा आहे, कर्जत जामखेडच्या नावाची चर्चा आहे. कर्जत जामखेडचं नाव तुम्हाला कुठंतरी ऐकायला तरी भेटतंय. त्यामुळं मला असं वाटतं की जोपर्यंत दोन टकरीचे किंवा दोन बरोबरीचे जे पहिलवान एकत्र येत नाहीत ना, त्यावेळेस कुस्तीलाही मजा येत नाही. तर मित्रांनो, हे जे मी मत मांडलं हे एक सामान्य माणूस म्हणून, सामान्य व्यक्ती म्हणून मत मांडलं आहे. आणि हे जे मत आहे हे माझं वैयक्तिक मत आहे. तर बघूया काय होते 20 तारखेला. 20 तारखेला कर्जत जामखेडची जनता आहे हे मतदान करणार आहे. कोण आमदार होते, काय होते हे आपल्याला कळणारच आहे. परंतु एक सामान्य नागरिक म्हणून काय वाटतं हे मी तुम्हाला सांगितलं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा. भेटूया आपण पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.